मुंबईतील महाविकास आघाडीच्या जागावाटपावरून काँग्रेसच्या वर्षा गायकवाडांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुंबईत काँग्रेसला 3 जागा मिळायला हव्या होत्या अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली. मुंबईतून जागा कमी मिळाल्या याबाबत पक्षश्रेष्ठींना नाराजी कळवल्याचंही गायकवाडांनी सांगितलेलं आहे.
होतं की आमची सुद्धा इक्वल भागीदारी आहे आणि आम्हाला सुद्धा इक्वल म्हणजे बरोबरीच्या त्या ठिकाणी सीट मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने सांगत होतो की कमीत कमी आमचं म्हणणं आहे की आम्हाला 3 सीटा मिळाव्यात आणि 3 सीटामध्ये पण अशा सीटा असाव्या ज्याच्यामध्ये कॅन्डिडेट आमच्याकडे होता, इक्वेशन आमचे परफेक्ट होते आणि ज्या ठिकाणी सातत्याने आम्ही लढायचो अशा सीटा आम्ही मागण्याचं काम केलं. आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा माहिती आहे की नॉर्थ वेस्ट असेल, साऊथ सेंट्रल असेल किंवा नॉर्थ सेंट्रल असेल, या सीटा आम्ही मागण्याचा सातत्याने प्रयत्न केला आणि आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. मधल्या काळामध्ये सगळ्या बैठका झाल्या आणि मी पार्शली तुम्ही सर म्हणताय की नाराज आहे, पण मी माझ्या पक्षश्रेष्ठींना त्या ठिकाणी सांगितलेले.